चला सुधागड पाडीवरती गाडी निघालेली आहे.
एक्क्याऐंशी सोना आमचे सोन्या आमचे कुस्ती पैलवान आमचे राजेश मस्के बिंजोरच्या गुलालचा मानकरी त्यांच्याकडून या ठिकाणी राजाराम धर्मा मस मस्के तुमका मांबोट यांच्याकडून दोनशे रुपयाला आभारी आहे.
गाडी आले बघा बिंदोरची कृपया तिकडे तानाजी आहे, तानाजी सवाद पळतोय बाबा लढत अतिशय सुंदर बघा.
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
बिंदोरचे गुलालचे मानकरी आमचे सुदाम शेठ पवाली कडाव यांचा बाबा पळाला, बाबा सोबत पळाला क्रिशा अतुल भगत धाकटा खांदाकरांचा तानाजी. उमेद आली बघा तिकडे धरा. हा बारके शेठ पाटील यांचा संजय विजय तर विनायक शेठ घरात लक्की बैलाचे मालक यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
राजेश मसने आंबट बिंजोरच्या गुलालाचे मानकरी यांच्याकडून आल्यासाठी दोनशे रुपये आले, आभारी आहेत. चला सोडणारा पंच विष्णू भगत.
गाडीला बघा पाहिजे कृपया पुन्हा एकदा लक्ष द्या, सुंदर शरद चालू आहे.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे. धन्यवाद.
प्रपोज शेठ जरा या प्रपोज शेठ ती ट्रॉफी देऊन टाका एक नंबरची, मग त्यांना पण जायचे घरी.